तर नमस्कार मित्र, आता गेल्या एक वर्षापासून चालत असलेला हा प्रवास घरी पोहोचला होता. गेले दीड दिवस घरी राहिलो आहे आणि आता निघालो आहे पुढच्या प्रवासाला. जेवढा विदर्भ बाकी आहे, फक्त बुलढाणा जिल्हा पार केला आहे, अजून विदर्भातले बाकी सगळेच जिल्हे बाकी आहेत. त्या सगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी जाऊन तुमच्याशी संवाद करायला येतो आहे. तापमानवाढीचे परिणाम आणि या संवादामध्ये घरून निरोप घेताना मग आई काय संदेश आहे तुझा माझ्यासाठी? संदेश काय आहे माझ्यासाठी? अश्रूंनी भरलेल्या नयनांनी निरोप द्यावा तशी ती गोष्ट आहे. समजू शकतो मी, परिस्थिती कठीण आहे, ऊन कडक आहे, पण काळजी घेत प्रवास करेल मी. पूर्ण महाराष्ट्र आहे माझ्या सोबतीला, त्या महाराष्ट्राला माझी चिंता आहे हे मला पड कळतं. चला तर मग भेटूया.